शेतकऱ्यांच्या विश्वासामुळेच ओलमची घोडदौड. युनिट हेड संतोष देसाई रोलर पूजन कार्यक्रम उत्साहात. शेतकरी व कामगारांनी दाखवलेल्या विश्वासामुळेच Olam Agro Commodities India Private Limited साखर कारखान्याने पंधरा गळीत हंगाम यशस्वीरित्या पूर्ण केले असून येत्या सोळाव्या हंगामात आठ लाख गाळप उद्दिष्ट असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस देऊन सहकार्य करावे, असे आवाहन युनिट हेड संतोष देसाई यांनी केले. राजगोळी येथे गुरुवारी रोलर पूजन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. सुरुवातीला प्रोजेक्ट हेड जयदीप जैन यांच्या हस्ते रोलर पूजन करण्यात आले. देसाई पुढे म्हणाले, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी ओलमने आजवर अनेक उपक्रम राबविले असून येत्या काळातही ऊस उत्पादन वाढीसाठी आवश्यक मार्गदर्शन करू, असे त्यांनी सांगितले. तोडणी, ओढणी, वाहतूकदार, शेतकरी व कामगार यांच्या सहकार्याने आठ लाख गाळपाचे सहज पूर्ण करू, असा विश्वास शेती अधिकारी संग्राम पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी फायनान्स हेड सुभाष धोरा यासह अधिकारी व कामगार उपस्थित होते. सूत्रसंचालन युनियन अध्यक्ष संतराम गुरव यांनी केले, तर एच आर हेड महेश भोसले यांनी आभार मानले.